नमस्कार मैत्रिणींनो, चारूज रेसिपीजमध्ये मी चारू तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिळाचे लाडू. तर संक्रांत संपलेली आहे, पण हळदी कुंकू सुरू झालेले आहे. तर हळदी कुंकूमध्ये तुम्हाला असे लाडू बनवता येतील, कारण लाडू आपल्याला लागतातच. तर मी त्यासाठी तुम्हाला हे लाडू दाखवत आहे. आणि तिळाचे लाडू म्हणजे फक्त तिळाचेच लाडू मी दा म्हणजे तीळ मिक्स करून आपण लाडू बनवायचे आहे, बाकी इतर काही साहित्य नाही. हे बघा, इथे मी साहित्य घेतलेलं आहे. हे तीळ घेतलेले आहेत विना पॉलिशचे, म्हणजे पॉलिश न केलेले तीळ मी घेतलेले आहेत. तुम्ही इथे पांढरे तीळ प पॉलिशचे सुद्धा घेऊ शकतात, पण पॉलिश न केलेले तीळ सर्वात छान. ठीक आहे, तर हे तीळ मी घेतलेले आहेत या कपाने. बघा, या कपाने मी तीन कप तीळ घेतलेले आहेत. आणि इथे मी दोन प्रकारचे गूळ घेतलेले आहेत. बघा, हा आपला साधा गूळ आहे, लाल कलरचा साधा गूळ आहे, आणि हा एक चिक्कीचा गूळ घेतलेला आहे जो असा पांढरा दिसतो. ठीक आहे, चिक्कीच्या गुळामध्ये सुद्धा पूर्ण चिक्कीच्या गुळात पण तिळाचे लाडू बनवतात, पण मी तुम्हाला बघा हे अशा पद्धतीने बनवून दाखवते की साध्या गुळामध्ये सुद्धा आपण तीळ तिळाचे लाडू बनवू शकतो. ठीक आहे, तर चला वेळ न घालवता आपण लगेच कृतीला सुरुवात करूया. तर बघा, मी आता गॅस गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवलेला आहे आणि तीळ घालते आहे. आधी तीळ आपण भाजून घ्यायचे आहे आधी, आणि अगदी स्लो फ्लेम ठेवायची आहे आणि त्यावर हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. ठीक आहे, सात ते आठ मिनिटं आपल्याला हे तीळ भाजायला लागतात. तर आपण हे तीळ आधी भाजून घेऊया व्यवस्थित. सारखं हलवत राहायचं आहे, थांबायचं नाही, नाहीतर मग ते तीळ खालचे जे तीळ आहेत ते जळून जातील आणि त्याचा मग असा कडवट वास येतो ते आता जळालेल्या तिळांचा. त्यामुळे असं सारखं हलवत राहायचं आहे. थोडा वेळ लागेल पण व्यवस्थित भाजायचं आहे तीळ, तेव्हाच तुम्हाला टेस्ट ही ला लाडवांची छान लागणार आहे.
तर बघा आता आपले तीळ भाजत आलेले आहेत, थोडा कलरही चेंज झालेला आहे आणि असे थोडे बोटामध्ये असे धरून बघायचे, बघा असा चुरा होतो त्याचा. हे बघा अशा पद्धतीने असा चुरा होतो किंवा खाऊन बघायचं, टेस्टमध्ये फरक कळतो मैत्रिणींना आपल्याला. कच्चे तीळ आपण चावून बघतो आणि भाजलेले तीळ चावून बघायचे, चव कळते आपल्याला, चे-, टेस्ट चेंज झालेली असते, म्हणजे भाजलेली लागते आपल्याला, तर तेव्हा समजायचं आपले तीळ भाजलेले आहे. ठीक आहे, आता हे माझे भाजले तीळ व्यवस्थित. आता मी हे काढून घेते, परातीत काढून घेते आणि आता हे फॅन खाली थंड करायला ठेवते मी. थंड करून घ्यायचे तीळ. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे मी परत. आणि आता सुरुवातीला त्यामध्ये आधी तूप टाकायचं आहे. हे बघा मी गाईचं साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूपच वापरायचं आहे तिळगुळचे लाडू बनवायला. तर एक चम्मच मी तूप टाकलेलं आहे आणि पुन्हा अर्धा चम्मच तूप टाकते. आता त्यामध्ये हा गूळ घालायचा आहे आपल्याला. दोन्ही गूळ मिक्स करायचे आहेत आता, साधा गूळ आणि हा चिकीचा गूळ. तर याचं प्रमाण आहे, साधा गूळ मी घेतलेला आहे दीड कप आणि एक कप हा चिकीचा गूळ घेतलेला आहे मी. असा हा मी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे आणि आता हे यात मी घातलेलं आहे. अगदी गॅसची फ्लेम आहे ती अगदी लोवर ठेवायची आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे पाण्याने थोडंसं पातळ राहतो आपला हा पाक गुळाचा. आणि असा हा सारखा हलवत राहायचा आहे. हळूहळू गूळ मेल्ट होतोय आपला बघा. आणि तुपाने लाडवांना चकाकी येते, त्यामुळे तूप घालायचं असतं. तूप नाही घातलं तरी सुद्धा गूळ असाही आपण मेल्ट करू शकतो. ठीक आहे, सारखं हलवत राहायचं आहे आणि या गुठळ्या अशा मोडत राहायच्या गुळाच्या. पूर्ण गुळाचा ज्या गुठळ्या आहेत तर त्या पूर्ण मेल्ट झाल्यावर आपला हा पाक तयार होतो.
जास्त वेळ आपल्याला करायचं शिजवायचा नाहीये हा गूळ मैत्रिणींनो, ठीक आहे. असं साखरेसारखा पाक नाही करायचा आहे आपल्याला, फक्त मेल्ट होईपर्यंत हा व्यवस्थित हलवत राहायचा हा व्यवस्थित आणि मेल्ट होऊ द्यायचा आहे पूर्ण. तुम्ही अशा पद्धतीने ब-, बनवून बघा मैत्रिणींनो, लाडू खूप छान बनतात, अगदी नर कडक होत नाही, खूप सॉफ्ट लाडू होतात. आरामात अगदी वयस्कर लोकांना सुद्धा हे लाडू खाता येतात, लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत ज्यांचे दात अगदी व्यवस्थित आहे ते लोक हे लाडू खाऊ शकतात. आणि तिळगुळाचे लाडू म्हटले म्हणजे फक्त त्याच्यामध्ये तीळ आणि गूळ बस हाच मी वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल किंवा बरेच जण बऱ्याच मैत्रिणी बनवत असतील, त्यामध्ये शेंगदाणे ॲड करतात, कोणी कोणी ते आपलं खोबरं ॲड करतात, कोणी त्या डाळ्या ॲड करतात, पण मी नेहमी असेच लाडू बनवते. हे बघा आता हळूहळू बुडबुडे यायला लागलेत गुळाला, आपल्या पाकाला. हे बघा पूर्ण गूळ पण आपला मेल्ट झालेला आहे. आता आपण तीळ आपले थंड झाले असतील तर ते घालूया. आता मी गॅस बंद करते आणि त्यामध्ये हे तीळ ब-, मिक्स करते मी. आणि बघा हे थोडेसे तीळ मी बाजूला काढून ठेवलेत, हे थोडे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे बघा मी मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतले आणि आता ते सुद्धा मी याच्यात मिक्स करते. यासाठी काही कंपल्शन नाहीये, तुम्हाला हवं असेल तरच तुम्ही असं पावडर थोडीशी बारीक करून तीळ थोडे बारीक थोडेसे बारीक करायचे आणि त्याचं कूट इथे घालायचं आहे, नाहीतर तुम्ही पूर्ण तीळ असे अख्खे सुद्धा ठेवू शकतात. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पूर्ण गूळ त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित, अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे. हे बघा गॅस मी बंद केलेला आहे मैत्रिणींनो, ठीक आहे, गॅस चालू ठेवायचा नाही. आणि आता थोडंसं हे सिक्रेट थोडंसं असं आहे की चिमूटभर मीठ घालायचं आहे. ठीक आहे, हे दोन चिमूटभर मीठ मी घातलेलं आहे की जे ज्यामुळे बॅलन्स होतो गोडव्याचा. ठीक आहे, आणि खूप छान टेस्ट येते लाडवांना. ठीक आहे, तर तुम्ही नक्की मैत्रिणींनो अशा पद्धतीने करून बघा लाडू. ठीक आहे, हे बघा असं व्यवस्थित हे आपलं मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करायचा पण कढई उतरवायची नाही, कढई गॅसवरच ठेवायची आणि हे मिक्स करायचे. हे बघा, हे झालं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आणि आता मी हे काढून घेते परातीमध्ये. हे बघा, हे काढून घेतले आहे. आता फटाफट आपल्याला लाडू वळायचे. तर तुपाचा असा हात लावून, तुपा हे तूप थोडं हाताला असं लावून घ्यायचं तळ हातावर, आणि मग हे लाडू असे वळायचे आपल्याला. हे बघा, मी अंदाजेच असं पीठ घेते, आपलं हे सारण घेते हातामध्ये आणि हवे तसे लाडू वळून घेते. मी काय असं माप घेत नाही मैत्रिणींनो, छोटे मोठे हवे तसे लाडू बनवून घेते, कारण घरीच आपल्याला खायचे असतात. आणि जर याला द्यायचे तुम्हाला हळदी कुंकवाला द्यायचे असतील तर थोडं एक एक चमच्यानी असं बाजूला घ्याय, चमच्याने माप घ्यायचं हातामध्ये आणि तसे लाडू बनवायचे. हे बघा किती छान लाडू झाला बघा आपला. हे असं तुम्ही प्रमाणात जर घेतलं तर खूप छान लाडू होतात. ठीक आहे, बघा तुम्हाला समोरच करून दाखवते आणि खूप छान लाडू वळता येतात हे, काही प्रॉब्लेम होत नाही. शेवटपर्यंत अगदी सारण आपलं तसंच राहतं. आणि जर तुमच्याकडनं जर थोडंसं काही थोडंफार इकडे तिकडे झालं तर, आणि जर थंड झाल्यावर वळत नसतील लाडू तर पुन्हा त्याच कढईमध्ये गॅसवर गरम करून घ्यायचं आणि फ्लेम अगदी स्लोवर. ठीक आहे, खूप छान लाडू होतात. हे बघा, हा दुसरा लाडू तुम्हाला बनवून दाखवला मी आणि खूप सॉफ्ट होतात हे लाडू, बिलकुल कडक होत नाही मैत्रिणींनो. तर तुम्ही नक्की बनवून बघा. आता मी हे सर्व लाडू वळून घेते आणि मग तुम्हाला सर्व लाडू एकत्र दाखवते. हे बघा, हे दोन लाडू मी तुम्हाला दाखवले. मी आता बाकीचे वळून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, पूर्ण लाडू रेडी झालेले आहेत आणि बघा किती छान लाडू झालेले आहेत हे तयार. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला तुमचे मतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही विचारायचे असतील प्रश्न तर नक्की विचारू शकतात. तर असेच छान छान व्हिडिओ बघायला आपण पुन्हा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.